स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात राज ठाकरे मोठा निर्णय घेऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. याशिवाय राज्यातील इतर प्रश्नाच्या संदर्भात राज ठाकरे बोलू शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे. अद्यापही निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला नसला तरी जवळपास सर्वच पक्षाकडून तयारी सुरू करण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पावसाळ्यानंतर निवडणुका होणार असल्याचं सांगत कार्यकर्त्यांनी तयारीला लागण्याच्या सूचना केल्या आहेत. यामुळे राज ठाकरे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात पुढचा कार्य काय असेल याबाबत घोषणा करणार असल्याची चर्चा आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा गेल्या काही काळापासून सुरू आहे. त्याचबरोबर दोन्ही बाजूच्या नेत्यांनी याबाबत विधान याआधीही केले आहे. दरम्यान या चर्चेवर राज ठाकरे भूमिका मांडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. दरम्यान राज ठाकरे यांनी अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हॉटेल ताज लॉर्ड्समध्ये भेट घेतली होती. त्यामुळे भाजपासोबत जाण्याच्या चर्चांना जोर धरला होता. तर राज ठाकरे भाजपासोबत जाणार की भावासोबत या प्रश्नाचं उत्तर आजच्या ते पत्रकार परिषदेमध्ये देणार आहे. राज्य सरकारच्या अभ्यासक्रमात मराठी आणि इंग्रजी शाळेमध्ये पहिली ते पाचवीसाठी हिंदी अनिवार्य असेल नसेल, पण तृतीय भाषा म्हणून उपलब्ध असणार आहे काय? हिंदीऐवजी विद्यार्थ्यांना इतर कोणती भाषा तृतीय म्हणून शिकवायची असेल तर त्याला मान्यता दिली जाईल असं शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलं आहे. मात्र शब्दाचा खेळ करत अनिवार्य ऐवजी सर्वधारण असा शब्द घेत पुन्हा हिंदी भाषा लादल्याचा आरोप मनसे यांनी केला आहे. या मुद्द्यावरही राज ठाकरे बोलण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या काही दिवसापासून सातत्याने मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. काही दिवसापूर्वीच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मोठं वक्तव्य केलं होतं. महाराष्ट्राच्या हितापुढे आमच्यामधील वाद भांडण किरकोळ असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील राज ठाकरे यांच्या या वक्तव्याचं स्वागत केलं होतं. युतीची तयारी दाखवली होती. दरम्यान पुढील काही महिन्यामध्ये आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा मनसे आणि शिवसेना ठाकरे गट युतीचे चर्चेने जोर धरला होता. समोर आलेल्या माहितीनुसार आज मातोश्रीवर पार पडलेल्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडून मनसेसोबत युती करायची की नाही याबाबत पक्षाच्या माजी नगरसेवकांना विचारणा करण्यात आली. यावर युती केली तर फायदाच होईल अशी कबुली माजी नगरसेवकांनी दिली असल्याची माहिती समोर आली. मुंबईत युतीला अनुकूल वातावरण असल्याचंही माजी नगरसेवकांचं म्हणणं आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी आपल्याला ज्या पक्षासोबत युती करायची आहे त्या संदर्भात तुम्हाला विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा असं देखील या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. तुम्ही सोबत राहायचं, तुम्ही निष्ठावंत आहेत. येत्या काळात आपल्याला अनेक बैठका घ्यायच्या आहेत. येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागू शकते.
लवकरच शिवसेना भवन येथे आपण निवडणूक कार्यालय उघडणार आहोत, असंही या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. दरम्यान आज झालेल्या बैठकीवर प्रतिक्रिया देताना माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी सांगितलं की आज मातोश्रीवर बैठकी झाल्या, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागू शकते असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यावेळी महानगरपालिकेवर भगवा फडकवायचा असा निर्धार देखील त्यांनी घेतलाय. युती संदर्भात आम्हाला विचारणा केली, त्यावर आमचं म्हणणं आहे असं आहे की त्यांनी असं सांगितलं, सध्या वातावरण अनुकूल आहे असं आमचं म्हणणं आहे. ते आम्ही सांगितलं, सध्या एकत्रित आंदोलन होत आहे, कार्यकर्ते देखील काम करत आहे असं देखील पाटील यांनी म्हटलं.